Jay Jay raghuveer Samarth. बघा, समर्थ म्हणतात की आई वडीलच हे आपले पहिले गुरु आहेत, म्हणून त्यांना कधीही दुःख देऊ नका, त्यांना कधीही त्रास देऊ नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की जरी आपण सी ए झालो, जरी आपण कलेक्टर झालो, जरी आपण डॉक्टर झालो, जरी आपण पोलीस झालो, तरीही तरीही त्यांना कधीही विसरू नका किंवा दुःख देऊ नका. कारण आज आपण ज्या पोस्टवर आहे ती पोस्ट सुद्धा त्यांच्यामुळे आपल्याला प्राप्त झाली आहे, हे कधीही विसरू नका. आणि त्यांना त्यांनी त्रास सहन केला, त्यांनी रात्रीचा दिवस केला, त्याच्यामुळे ती पोस्ट आपल्याला प्राप्त झाली, हे कधीही विसरू नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. कारण त्यांनीच आपल्याला चालायला शिकवलं, त्यांनीच आपल्याला उत्तमाचे संस्कार दिले, त्यांनीच आपल्याला खरं खोटं चांगलं वाईट पाप पुण्याची जाणीव करून दिली, त्यांनीच आपल्याला उत्तमाचं मार्गदर्शन केलं आणि त्यामुळेच आपण आज या पोस्टवर आहोत, हे कधीही विसरू नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई वडीलच हे आपले पहिले गुरु आहेत, त्यामुळे शेवटच्या श्वासापर्यंत त्यांची आपल्याला सेवा करता आली पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की घरात आई असते म्हणून घर हे आनंदित असतं, पण घरात जर आईच नसेल तर घर हे उदास वाटतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की घर म्हणजे फक्त चार भिंती नाहीत, तर त्यात असणारी आईची ऊब आहे, त्यात असणारी आईची माया आहे, त्यात असणारी आईची प्रेरणा आहे आणि त्याच्यामुळेच घराला अस्तित्व असतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की जसं बागेत गेल्यानंतर आपल्याला फुलांचा सुगंध आपल्याला फुलांचा सुगंध येतो, तसे समर्थ म्हणतात की घरामध्येही फुलांचा फुलांचा दरवळाने घर प्रसन्न होते, तसे आईच्या अस्तित्वाने घरात हे सकारात्मक आनंददायी वातावरण निर्माण होते असं समर्थ आपल्याला सांगतात. जसे घरामध्ये फुलांच्या वासाने घर प्रसन्न होते, तसे आईच्या अस्तित्वाने घरात सुद्धा सकारात्मक आणि आनंददायी वातावरण निर्माण होते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की कधीही आई वडिलांना दुःख देऊ नका, त्रास देऊ नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की आई आई ही प्रत्येक प्रसंग शांतपणे हाताळते. कुठल्याही घरामध्ये संकट येऊ द्या, वादळ येऊ द्या, कुठल्याही समस्या येऊ द्या, ती प्रत्येक माणसाला समजून घेण्याचा प्रयत्न करते. कोणी किती वाईट वागलं तरी ती मात्र त्यांना समजावून घेते, त्यांना योग्य तो मार्ग दाखवते, पण कधीही चिडचिड आणि रागराग करत नाही. तुम्ही निरीक्षण करा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपले आई वडीलच हे आपले पहिले गुरु असतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की आई वडील हे नुसतेच जन्म देणारे नसतात, तर ते आपले ते आपले मित्र असतात, ते आपले मार्गदर्शक असतात, ते आपले गुरु असतात आणि ते आपल्या जीवनाची जीवनामध्ये खरी प्रेरणा देणारे असतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आई वडिलांशिवाय आपलं अस्तित्व हे अपूर्ण असतं आणि आई वडीलच आपल्यासाठी जग आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की त्यांना कधीही दुःख देऊ नका किंवा त्यांना कधीही त्रास देऊ नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की आई वडील मुलांना वाढवण्यासाठी काय काय करतात, खूप त्रास सहन करतात, पण मुलांना मात्र त्याची पर्वा नसते, मुलांना मात्र त्याची पर्वा नसते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि बघा म्हणले समर्थ, मुलं जेव्हा चालायला शिकतात तेव्हा ती शंभर वेळा पडतात, पण आईच्या डोळ्यात मात्र चटकन पाणी येते. आई वडील ते पडू नये म्हणून त्यांना आधार देतात, त्यांना धीर देतात, पण मात्र तीच मुलं मोठी झाल्यावर आई वडिलांना लाथाडतात, आई वडिलांना दुखवतात, आई वडिलांना त्रास देतात. आणि तीच मुलं मोठी झाल्यावर त्यांना आई वडिलांची गरज नसते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की पैशाने सर्व काही विकत घेता येतं, गाडी, बंगला, मोटर, जे काही हवं आहे ते सगळं सगळं काही पैशाने विकत घेता येतं, पण आई वडील आणि आई वडिलांची प्रेम, आई वडिलांची माया मात्र या जगामध्ये कोणीही कितीही रुपये दिले तरी विकत घेऊ शकत नाहीत असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आई वडिलांइतकं प्रेम जगात कोणीही आपल्याला करणार नाही, आई वडिलांइतकं प्रेम या जगामध्ये कोणीच आपल्याला करू शकत नाही. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आई वडील म्हणजे वृक्ष आहे, आई वडील म्हणजे घरातील एक वृक्षच आहे, आई वडील आजी आजोबा म्हणजे घरात एक वृक्षच आहे आणि मुलं म्हणजे फांद्या आहेत असं समर्थ आपल्याला ते सांगतात. मग समर्थ म्हणतात की आजकालच्या या कलियुगातली नवीन पिढी मात्र ते वृक्ष उपटायचं प्रयत्न करतात. आजकालची तरुण पिढी ज्यावेळेस मोठे होतात, जरा चार काय पैसे मिळाले तर अख्ख्या जगाचं ज्ञान त्यांना आल्यासारखं वाटतं, त्यांनी अनुभव घेतलेले नसतात, खाच खळगे खाल्लेले नसतात, अनेक संग संकटांना समस्यांना ते सामोरे गेलेले नसतात. आणि आणि बघा म्हणले समर्थ, तीच आजकालची तरुण पिढी त्या आई वडिलांचा <clears throat> आई वडिलांना घरातून बाहेर हकलतात, त्यांना त्रास देतात आणि तीच मुलं वृक्ष उपटण्याचा प्रयत्न करतात. आणि बघा समर्थ म्हणतात की आई वडील आजी आजोबा हे घराचं वृक्ष असतं, पण मुलांनी मात्र तेच वृक्ष उपटायचं ठरवलं तर फांद्यांचं जगणं मात्र अवघड होऊन जातं. फांदे म्हणजे मुलं असतात, त्या फांद्यांचं जगणं मात्र अवघड होऊन जातं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की मुलं मात्र कोणताही विचार न करता आई वडिलांना बाहेर फेकून देतात. मुलं मात्र कोणताही विचार न करता त्यांना बाहेर फेकून देतात. त्यांच्या आयुष्यात आई वडिलांची गरज नसते, कारण ते आता लहानाचं मोठे झालेले असतात, चार पैसे कमवायला लागलेले असतात. त्यामुळे त्यांना वाटतं की जगाचं ज्ञान आम्हाला आलंय, आता आम्हाला त्यांची गरज नाही. पण समर्थ म्हणतात की लहानपणी ज्या लहानपण ज्यावेळेस आपलं होतं त्यावेळेस आपल्याला आई वडिलांची गरज होती, पण आता ते म्हातारे झालेत, आता आई वडील म्हातारे झाले आहेत, त्यांना डोळ्याला दिसत नाही, त्यांना गुडघ्यांचा त्रास होत आहे, त्यांना काही ना काहीतरी वेदना होत आहेत, त्यांना शुगर आहे, बी पी आहे, काही ना काहीतरी त्रास होत आहे. त्यावेळेस त्यांना मुलांच्या आधाराची गरज असते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. जसं लहानपणी आपल्याला त्यांची गरज असते तसं म्हातारपणी त्यांना आपली गरज असते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की म्हातारपणी आई वडिलांना मुलाचा आधार हवा असतो, त्यांचा हात हवा असतो. या उतारवयात ते कोठे जाणार, कोण त्यांची आजारपण काढणार, कोण त्यांना हात देणार, त्यांच्या गरजा कोण भागवणार. म्हणून आयुष्यात प्रत्येक पायरीवरती माणसाला समर्थ म्हणले कोणा ना कोणाची तरी गरज अस लागतच असते, साथ हवीच असते. तेच नेमकं आजकालच्या मुलांना कळत नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की आजकालची मुलं नात्यांचा वापर शिडीसारखा करतात. बघा म्हणले समर्थ, आई वडिलांच्या डोक्यावर पाय ठेवून ते वर चढतात, आई वडिलांच्या डोक्यावर पाय ठेवून ते वर चढतात आणि वर गेल्यानंतर मात्र आई वडिलांना पूर्णपणे विसरून जातात. आणि बघा म्हणले समर्थ, यामुळेच आजकालची तरुण पिढी ही दुःखी असते. बघा म्हणले समर्थ, भक्त पुंडलिकाने ज्यावेळेस लग्न झालं त्यावेळेस सुद्धा बायकोचं सगळं ऐकलं, आई वडिलांना त्रास झाला, त्रास दिला, त्याचंही परिणाम भक्त पुंडलिकाने भोगलं. पण ज्यावेळेस त्याला खरी जाणीव झाली त्यावेळेस तो आई वडिलांची सेवा करू लागली आणि त्याचंही फळ विठ्ठलाने त्याला दिलं. बघा म्हणले समर्थ, भक्त पुंडलिक घ्या, संत रोहिदास घ्या, श्रावणबाळ घ्या, त्यांनी सुद्धा आई वडिलांची खूप सेवा केली आणि त्यामुळेच त्यांना यश कीर्ती प्रताप महिमा प्राप्त झाला आणि त्यांच्या आयुष्यात आनंद आनंद निर्माण झाला. आणि म्हणून समर्थ म्हणतात की पदोपदी पावलोपावली ज्यावेळेस आपल्यावर संकट येतं त्यावेळेस पहिला फोन आपल्या आई किंवा वडिलांनाच करा, कारण तेच आपलं योग्य मार्गदर्शन असतात आणि तेच आपल्या मुलांचं काय भवितव्य आहे, त्यांच्यासाठी काय योग्य आहे तेच सांगत असतात. भले ते रागाने आपल्यावर कधीतरी ओरडले असतील, त्याचा राग मनात ठेवू नका, पण ते प्रेमापोटी ओरडलेले असतात हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्यात किती जरी उंच पायरी गाठली तरी आई वडिलांना मात्र कधीही विसरू नका, कारण स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. किती जरी झालं पैशाने सर्व काही विकत घेऊ शकतो, पण त्यांची प्रेम, त्यांचं माया आणि त्यांचा आशीर्वाद मात्र आपण पैशाने विकत घेऊ शकत नाही असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की त्यांच्या आशीर्वादाशिवाय आपल्याला यश, कीर्ती, प्रताप, महिमा येणारच नाही आणि त्यांच्या आशीर्वादाशिवाय आपल्याला सुख, शांती आणि समाधान प्राप्त होणारच नाही. आणि म्हणून समर्थ म्हणतात की कोणत्याही कार्याची सुरुवात करताना सर्वप्रथम त्यांचे आशीर्वाद घ्या, तरच तुमच्या सर्व कामामध्ये यश, कीर्ती, प्रताप, महिमा येईल असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. पण जर त्यांना दुःख देऊन, त्रास देऊन जर तुम्ही पुढे गेला तर पुढा पुढेही तुम्हाला तेच वाढून ठेवलेलं आहे. पुढे तुमच्याही आयुष्यात दुःख, त्रास आणि वेदनाच येणार आहे, हे त्रिकालाबाधित सत्य आहे असं समर्थांनी आपल्याला इथे समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.